वेंगुर्ला तालुक्यातील रेडी येथील प्रसिद्ध असलेल्या द्विभुज गणेशाचं दर्शन घेण्यासाठी भक्तांची अलोट गर्दी झाली होती या गणरायांचं दर्शन घेण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यासह हो, गोवा कोल्हापूर कर्नाटक या ठिकाणून भक्त आले होते श्रावण महिन्यातील आणि या वर्षाची पहिली मंगळवारी आलेली अंगारिका संकष्टी म्हणून तिला विशेष महत्व असल्यानं भक्तांनी गणरायाच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती रेडी ग्रामस्थ आणि सर्व भाविकांचे या गणपती ट्रस्टच्या वतीने मी आधी स्वागत करत आहे श्रावणातली आणि या वर्षाची मी पहिली संकटची अंगारली असल्यामुळे आता दुर्मिळ योगायोग बऱ्याच वर्षानंतर घेऊन झालेला आहे सकाळपासून चार वाजल्यापासून भाविकांची गर्दी काही भाविक रात्री येऊन इथे चालले होते तसेच आतापर्यंतही रस्त्यापर्यंत बरीच रामचे राम राग घाललेली आहे तसेच येणाऱ्या सगळ्या भाविकांचे ह्या मंदिराकडून रेडी ग्रामस्थांकडून मी स्वागत स्वागत केलं आहे तसेच रेडी गाव हा दोन गटमध्ये प्रसिद्ध आहे एक तर मायने आणि रेडी गणपती अठरा एप्रिल एकोणीसशे शहात्तर रोजी श्री सदानंद कांबळे यांना स्वप्नात श्री गणपती दर्शन झाल्यानंतर त्या हा गणपतीचा माव श्री देवी महादेवी प्रसाद घेऊन गणपतीनंतर मग काम करून त्यानंतर मग गणपती सर्वांच्या दृष्टीत दिसले तसं असताना त्यानंतर त्या वर्षात एकोणीस नंतर आतापर्यंत एकदम ठराविक ठराविक काळापूर्तीच असा योगायोग आलेला आहे की श्रावणच पहिली अंगारकी संकष्टी आलेली आहे त्यामुळे येणाऱ्या भाविकांचे पुन्हा एकदा मंडळाच्या वतीने आपल्या मंदिराच्या वतीने सहज स्वागत करीत